रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर पक्ष पंधरवड्यानिमित्त आठवण पितरांची हे माझं गाणं सादर करीत आहे. आठवण करावी पितरांची वर्षातून निदान एकदा तरी, कृष्ण पक्ष भाद्रपद मास निवडला त्यासाठी खास. आठवुनी आपल्या पितरांना त्यांच्या मरणतिथीला दान धर्म काही तरी करा. दोन माणसे जेवू घाला, शांती मिळे तेणे तुमच्या मना. आठवण करावी पितरांची वर्षातून निदान एकदा तरी, कृष्ण पक्ष भाद्रपद मास निवडला त्यासाठी खास. तिथी आठवणे कठीण जाता, सर्व पित्री अमावस्या तिथी जाणा. वरील कर्म करता पितृपक्षी पितरांचे आशीर्वाद मिळती, निपितरांना मिळते सद्गती. आठवण करावी पितरांची वर्षातून निदान एकदा तरी, कृष्ण पक्ष भाद्रपद मास निवडला त्यासाठी खास. हे माझं गाणं आपणास आवडलं असेल, हे माझं गाणं आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.